पुणे शहरातील पाषाण परिसरात एका शाळेत संतापजनक घटना उघडकीस आली. शाळेतील विद्यार्थिनी पीटीच्या क्लासनंतर चेंजिंग रूममध्ये कपडे बदलत असताना शिपायाने तेथे मोबाईल ठेवून व्हिडिओ शूटिंग करण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलिसांनी शिपाई तुषार सरोदे यांच्यावर गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या. मिळालेल्या माहितीनुसार पाषाण परिसरातील एका शाळेत खेळाचा तास संपल्यावर कपडे बदलण्यासाठी विद्यार्थिनी चेंजिंग रूममध्ये गेल्या. तिथं शाळेतील शिपाई तुषार शिरोदे होते. मुलींनी त्यांना बाहेर जाण्यास सांगितलं. मात्र या विकृत्याने बाहेर जाताना आपल्या मोबाईलचा कॅमेरा ऑन करत मोबाईल तेथील बोर्डवर ठेवला आणि तो बाहेर गेला. कपडे बदलत असताना चेंजिंग रूममध्ये मोबाईल असल्याचे एका मुलीच्या लक्षात आले आणि शिपायाचे हे कृत्य उघड झाले. दरम्यान या प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून तक्रारीनंतर पोलिसांनी शिपाई तुषारला ताब्यात घेतले. चौकशीदरम्यान आपण केलेल्या गुन्ह्याची शिपाई तुषारने कबुली केली.